नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, जे काही प्रश्न असतात चालू करण्याचे ते अव्वल आणि महत्वाचे असतात. सर्वातून विचार करून हा प्रश्न घेतलेला असतो. आणि रोजचे मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्यासाठी आपल्यासाठी रोजचे वीस प्रश्न आपण घेतो मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि जर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सर्व मित्रांनो शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होईल मित्रांनो. आणि खूप अशी जण आहेत की फक्त सबस्क्राईब करत नाहीत, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक गोष्ट आपल्याला महत्वाची अशी आहे की आपल्याला मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, आज तारीख आहे अठरा सप्टेंबर. अठरा सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी आपण पाहतोय. टोटल वीस प्रश्न. आजचा दिवस आहे जागतिक बांबू दिन. अठरा सप्टेंबर हा दिवस मित्रांनो लक्षात ठेवा, जागतिक बांबू दिन म्हणून आपण साजरा करतो. वीस सप्टेंबर सॉरी अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिन. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो काय आहे की Treasures of the Gupta Empire हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे असा प्रश्न होता मित्रांनो. उत्तर आहे संजीव कुमार यांनी लिहिलेलं आहे. कोण लिहिलंय? संजीव कुमार यांनी लिहिलेलं आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, सोळाव्या बहुपक्षीय सराव काकडू दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर उत्तर आहे डार्विन ऑस्ट्रेलियामध्ये. हा लक्षात ठेवा, डार्विन ऑस्ट्रेलिया या देशामध्ये हा सराव घेण्यात आलेला आहे. याचा थीम आहे विश्वसनीय आणि सिद्ध भागीदारीद्वारे प्रादेशिक विकास आणि सहयोग. लक्षात असू दे, विश्वसनीय आणि सिद्ध भागीदारीद्वारे प्रादेशिक विकास आणि सहयोग हे त्याचं थीम आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकताच आठवा इंडिया वॉटर वीक कोठे सुरू झाला? तर उत्तर आहे नवी दिल्ली. कुठं? नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आलेला आहे, है ना. आठवा भारतीय जल सप्ताह नवी दिल्ली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. भारत मंडपम येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात चाळीस देशातील, लक्षात ठेवा, दोनशे विदेशी प्रतिनिधीसह सुमारे चार हजार प्रतिनिधी सहभाग होणार आहेत. ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने फॉरेन ऑफिस है ना कन्सल्टन्सीचे सातवी फेरी आयोजित केली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो अर्जेंटिनाने केली, अर्जेंटिनासोबत केलेली आहे. लक्षात ठेवा, सातवी फेरी. ठीक आहे, पॉईंट लक्षात ठेवा, फॉरेन ऑफिस कन्सल्टन्सीची सातवी फेरी अर्जेंटिना सोबत आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो पाचवा, भारतातील पहिल्या वंदे मेट्रोचे नाव नुकतेच काय बदलले आहे? है ना, भारतातील पहिल्या वंदे मेट्रोचे नाव आता काय बदलले? तर उत्तर आहे नमो भारत रॅपिड रेल. काय नाव आहे? नमो भारत रॅपिड रेल हे त्याचं नाव आहे. भारतातील पहिल्या वंदे मेट्रो ट्रेनचे नाव बदलून नमो भारतीय रॅपिड रेल असे करण्यात आले. रेल्वे मंत्रालयाने सोळा सप्टेंबर रोजी उद्घाटन होण्यापूर्वी भुज अहमदाबाद वंदे मेट्रोचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे नामकरण करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नवीन प्रश्न मित्रांनो, नुकतीच सशस्त्र सीमा बलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे अमृत मोहन प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याची स्थापना वीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये झाली. ज्यावेळेस आपल्या भारत आणि चीनचं जेव्हा युद्ध झालं मॅकमोहन रेषेवरती, तेव्हापासून हे सुरू करण्यात आलेलं आहे. आणखी एक खासियत काय मित्रांनो की दोन हजार एक पासून है ना, दोन हजार एक पासून गृह मंत्रालयाकडे हे मर्ज आहे. संपूर्ण सीमा सुरक्षा दलाचं संपूर्ण कंट्रोल गृह मंत्रालय आता सध्या करतंय, लक्षात. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, डीपीआयआयटी ने कोणते पोर्टल सुरू केले आहे? उत्तर आहे भास्कर सुरू केले. तर काय आहे, केंद्र सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाने डीपीआयआयटी सोळा सप्टेंबर रोजी Bharat startup knowledge express registry, काय नाव आहे, Bharat startup knowledge express registry हे पोर्टल सुरू केले. काय आहे की स्टार्टअप इकोसिस्टीम मजबूत करण्याच्या उद्देशाने एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. स्टार्टअप इकोसिस्टीम लक्षात ठेवा, शब्द वापरा स्टार्टअप इकोसिस्टीम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन आठवा, पीएम मोदींनी अलीकडे जागतिक अक्षय ऊर्जा गुंतवणुकीवर परिषदेचे उद्घाटन कोठे केले? मुंबई, दिल्ली, गांधीनगर वरीलपैकी सर्व. उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, अक्षय ऊर्जा उत्तर उत्तर आहे गांधीनगर येथे त्यांनी केलेलं आहे. ठीक आहे, सौर ऊर्जेमध्ये प्रथम क्रमांक सध्या गुजरात राज्याचा येतो, हे पण माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, स्वच्छता ही सेवा मोहीम दोन हजार चोवीस कधी सुरू झाली आहे ना? तर सतरा सप्टेंबर रोजी, लक्षात ठेवा सतरा सप्टेंबर रोजी म्हणजे काल सुरू झालेली आहे. काय मित्रांनो, स्वच्छता ही सेवा मोहीम. ठीक आहे, पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन आहे की अलीकडे सिम्मा दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक पुरस्कार कोणाला मिळाला आहे? उत्तर आहे मित्रांनो ऐश्वर्या राय यांना मिळाला आहे. कोणाला? ऐश्वर्या राय. ऐश्वर्या राय बच्चनने मणिरत्नम दिग्दर्शित पोनो पोनोयिन सेल्वन टू मधील नंदनीच्या भूमिकेसाठी दक्षिण भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सिम्मा दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक अभिनेत्री समीक्षक हा पुरस्कार जिंकलाय. ऐश्वर्या राय बच्चन यांनी जिंकलाय. माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अकरावा प्रश्न, व्यापार आणि उद्योगाशी संबंधित तक्रारीचे निराकरण करण्यासाठी नुकतेच सार्वजनिक सुनवानी पोर्टल सुनवानी पोर्टल कोणी सुरू केले आहे? तर पियुष गोयल यांनी सुरू केले. केंद्रीय मंत्री लक्षात ठेवा, यांनी हे पोर्टल सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो महत्वाचा, सलग सहाव्या वर्षी C I I G B C national energy leader award कोण कोणाला प्रदान करण्यात आला? सलग सहावं वर्ष लक्षात ठेवा, उत्तर आहे एन एस सी एल. काय फुल नेम आहे? National steel corporation limited. लक्षात ठेवा, या कंपनीला, या लिमिटेड कंपनीला मिळालेला आहे, कॉर्पोरेशन कंपनी हिला भेटलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, भारतातील पहिल्या एरोस्पाइक है ना रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी चाचणी कोणी केली? उत्तर आहे मित्रांनो स्पेस फील्डने केलेली आहे. स्पेस फील्डने ह्याची चाचणी केलेली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, आयसीसी अंपायर पॅनलमध्ये सामील होणारी पहिली पाकिस्तानी महिला कोण? फर्स्ट फर्स्ट पाकिस्तान महिला लक्षात ठेवा, रजिया अन्सारी, सुब्रोतो शेख, सलीम इम्तिया सलीमा इम्तियाज, वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे सलीमा इम्तियाज. सलीमा इम्तियाज ह्या पाकिस्तानच्या पहिल्या अशा महिला आहेत लक्षात ठेवा, जे अंपायर म्हणून आयसीसी मध्ये त्यांचा समावेश झालेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर दोन हजार चोवीस हा सॉरी चोवीस कोणत्या ठिकाणी झाले आहे? मुंबई, मद्रास, दिल्ली, कलकत्ताचं उत्तर आहे दिल्लीमध्ये झालेलं आहे. कुठे? दिल्लीमध्ये झालेलं आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सोळावा, कॉन्फ Confederation of Indian Industry Green Business Centre C I G B C सलग सहाव्या वर्षी नॅशनल एनर्जी लीडर अवॉर्ड चोवीस कोणाला सन्मानित करण्यात आला? हा सुद्धा एक प्रश्न लक्षात ठेवा, दोन पॉईंट आहे. तर उत्तर आहे लक्षात, खूप पॉईंट महत्वाचा आहे. काय आहे उत्तर? तर लक्षात ठेवा आर आय एन एल. लक्षात ठेवा आर आय एन एल या संस्थेला मिळाला राष्ट्रीय इस्पात निगम limited R I N L, Visakhapatnam steel प्लांटची corporation संस्था, भारतीय उद्योग परिसंघ ग्रीन बिझनेस सेंटर द्वारे पुन्हा प्रतिष्ठित राज-, राष्ट्रीय ऊर्जा नेता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लक्षात ठेवा सलग सहाव्या वर्षी हा मान त्यांनी मिळवला. लक्षात ठेवा हा पुरस्कार शाश्वत ऊर्जा पद्धतीबाबत कंपनीच्या अतूट वचनबद्धतेला ओळखतं म्हणून हा पुरस्कार त्यांना दिला गेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न. हम्म तर दक्षिण आशियाई ज्युनियर ॲथलेटिक्स चोवीस मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? मित्रांनो भारताने एकवीस गोल केले आणि पहिल्या स्थानी म्हणजे एकवीस एकूण टोटल सुवर्ण पदक कमवले लक्षात ठेवा, आणि भारत पहिल्या स्थानी आहे. ठीक आहे, अकरा ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जवाहरलाल नेहरू स्टेडियम चेन्नई येथे तमिळनाडू या स्पर्धेत भारत है ना, मेरी बीबी I P S code है नहीं है, है ना, लक्षात ठेवा. ऍक्च्युली सार्क संघटने सदस्य आहेत मेरी मालदीव, भूतान, बांगलादेश, इंडिया, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, अफगाणिस्तान. कोड आहे लक्षात ठेवा, मेरी बीबी I P S नाही आहे. तर त्यामध्ये लक्षात ठेवा भारत आहे, पाकिस्तान, श्रीलंका आहे, म्हणजे सार्क संघटना म्हणतो. आणि दक्ष-, चौथ्या दक्षिण आशिया ज्युनियर ॲथलेटिक चॅम्पियनशिप मध्ये लक्षात ठेवा कोण कोण सहभागी आहेत? भारत आहे, पाकिस्तान आहे, श्रीलंका आहे, मालदीव आहे, बांगलादेश आहे, भूतान आहे, नेपाळ आहे. फक्त सात स्थानिक सॅब बासष्ट खेळाडूंनी भाग घेतला, लक्षात असावं आपल्याला. आणि चौथ्या दक्षिण आशिया ज्युनियर ॲथलीट स्पर्धा चौथी आहे लक्षात ठेवा, फोर्थ आहे. तर त्यात सर्वात जास्त मेडल कोणी आहे? भारताने पहिल्या स्थानी आपलं नाव रोशन केले पहिल्या स्थानी आणि एकवीस गोल्ड मेडल भारताला मिळालेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न अठरावा, जॉर्डन देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ठीक आहे, आता जॉर्डन देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, तर खूप सोपं आहे, खूप लॉजिकल आहे, टेक्नोक्रॅट जाफर हसन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नवीन पंतप्रधान म्हणून टेक्नोक्राफ्ट जाफर हुसेन झालेत, हसन झालेत. संसदीय निवडणुकीनंतर जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय यांनी पीएम बिशेर आल खान खासवने यांनी राजीनामा स्वीकारला आणि ऑक्टोबर वीस पासून ते पदावर असलेले अनुभवी मुत्सदी अल खासवनेह यांनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर घटनात्मक नियमानुसार राजीनामा दिला आणि जाफर हसन हे आता काय झाले मित्रांनो, देशाचे पंतप्रधान झाले आहेत. कोणातल्या? जॉर्डन देशाचे झालेले आहे. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता आपल्या समोर की बाबांनो की आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर होता पाच सप्टेंबर. काय होतं? पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि मित्रांनो आपण पाहतोय आजचा प्रश्न, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा टिंबटिंबच्या माजी कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेल्या फिनटेक स्टार्टअपने रुपी पे आणि एस बँक यांच्या भागीदारीत भारतातील पहिले multi brand branded credit card सादर केले आहेत. आपल्याला उत्तर सांगायचं, आजच्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की P O P Flipkart, P O P Amazon, P O P Zomato यापैकी नाही. आपल्याला प्रॉपर उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. मित्रांनो बघा, आपण रोजचे रोज प्रश्न घेतो महत्वाचे, रोजचे वीस प्रश्न आपले असतात मित्रांनो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त असतो. मित्रांनो मी आपल्यासाठी सर्वांसाठी रोजचे वीस प्रश्न सुरू करतोय, जेणेकरून आपल्या प्रत्येक प्रश्नाचा ताकद आणि महत्वाचा आणि खूप प्रश्न शोधून शोधून काढतो जे पेपरला उपयुक्त असेल, मग ती पोलीस भरती असेल, ती एम पी एस सी कंबाईनची असेल, राज्यसेवा असेल, सगळ्या किंवा सेंट्रलच्या कोणत्याही परीक्षा असतील मित्रांनो, सर्व प्रश्नांसाठी सर्व परीक्षांसाठी मी उपयुक्त असा आपला महत्वाचा जो chalughadamodi भाग आपण घेतोय. मित्रांनो chalughadamodi आपल्याला जी के सुद्धा अभ्यास करता येत नाही, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे, कारण chalughadamodi एखादा प्रश्न जीकेचा कोणता पुढे या अनुषंगाने आपण काम करत असतो. मित्रांनो आणखी एक काय की सर्व परीक्षा मग सेंट्रलच्या असेल, स्टेट लेवलच्या असतील, म्हणजे क्लास फोर पासून क्लास वन पर्यंत सगळ्या पेपरला मी उपयुक्त अशी संपूर्ण माहिती आपल्यासमोर सादर करत आहे. याचा एकमेव उद्देश आहे की आपल्याला माझ्याकडून खूप महत्वाचा. मग माझी थोडी रिक्वेस्ट आहे की बाबांनो आपण सर्वांनी जे काही लोक बघतात पण सबस्क्राईब करतात त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर पण करा, जेणेकरून त्यांना सर्वांना ही माहिती पोहोचेल. ठीक आहे, आणि मी जे आपलं ऍप्लिकेशन आहे, ठीक आहे, मी लिंक आहे माझी खाली, त्या ऍप्लिकेशनवरती आपल्याला जर सब म्हणजे माहिती पाहिजे असेल, ह्याचा पीडीएफ पाहिजे तर आपल्याला ते पीडीएफ सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की याच टाइमला याच वेळी भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.